नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही. साम संजीवनी या आरोग्य विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मणक्याचं स्वास्थ्य निरोगी आयुष्याचा मूलमंत्र याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्या साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेले आहेत रुबी हॉल क्लिनिक पुणेचे स्पाइन युनिट हेड आणि महाराष्ट्रातले एकमेव robotic spine surgeon doctor Shrikant Dalal. त्यांचं स्वागत करूया. सर, स्वागत तुमचं.
Thank you Sneha.
सरांची ओळख करून देते. डॉक्टर श्रीकांत दलाल हे महाराष्ट्रातले पहिले एकमेव रोबोटिक स्पाइन सर्जन आहेत. ते पुण्यातील रुबी हॉल क्लिनिकच्या सर्व शाखांमध्ये स्पाइन युनिट हेड म्हणून कार्यरत आहेत. तसंच याआधी डॉक्टर दलाल यांनी कॅनडात स्पाइन कन्सल्टंट म्हणून काम पाहिलेलं आहे. तीन वर्ष सेवा दिलेली आहे. रोबोटिक आणि इंडोस्कोपिक म्हणजेच बिनटाक्याची लेझर शस्त्रक्रिया ही त्यांचं वैशिष्ट्य आहे. तसंच त्यांनी ऑर्थोपेडिक स्पाईनमधील सर्वोच्च एम सी एच ही डिग्रीसुद्धा यू केमधून प्राप्त केलेली आहे. ते सध्या अमेरिकेतील एस आर एस तसंच कॅनेडियन युरोपियन स्पाइन सोसायटी आणि भारतातील ए एस एस आय म्हणजे ॲसोचे सदस्यसुद्धा आहेत. Best robotic spine surgeon of India च्या पुरस्काराचे ते मानकरी आहेत. त्यांनी पाच हजारांहून अधिक मणक्याच्या यशस्वी अशा सर्जरीज केलेल्या आहेत. मायदेशातल्या रुग्णांच्या सेवेसाठी ते पुन्हा कॅनडातून आता भारतात परतले आहेत. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर, पुन्हा एकदा आपलं स्वागत. पहिला प्रश्न मला हा विचारावासा वाटेल की मानदुखी किंवा पाठदुखी याचं नेमकं कारण काय डॉक्टर?
धन्यवाद स्नेहा. आणि साम टी व्हीचे मी या ठिकाणी आभार मानतो की जनजागृतीसाठी त्यांनी मला इथे बोलवलेले आहे. तर सर्वप्रथम जेव्हा आपल्याला याचे कारणं बघायची असतात की का आजकाल पाठदुखी आणि मानदुखी कॉमन आहे, तर आपल्याला बेसिक आपल्या उत्क्रांतीत जायला हवं. जर आपण बघाल तर आपली उत्क्रांती जी झाली ती चार पायापासून जेव्हा दोन पायांवर आपण शिफ्ट झालो तेव्हा बॉडी ॲक्सिस जो आहे तो पूर्ण व्हर्टिकल झालेला आहे, जसं तुम्ही स्लाईडमध्ये बघत आहात. आणि त्यामुळे जे बायोमेकॅनिक्स आपलं बदललेलं आहे त्यामुळे पूर्ण वेट ट्रान्समिशन आपल्या मणक्यां थ्रू होत असतं. सो टोटल आपल्या बॉडीत तेहतीस मणके असतात स्नेहा, आणि त्यांना आपण चार भागात डिवाईड करत असतो. त्यातले सात हे मानेत असतात, बारा वरच्या पाठीत असतात, पाच हे खालच्या कमरेत असतात. आणि हे जे सगळं जात असतं वजन आपण उभं राहिल्यावर, तेव्हा मणक्यातली जी चकती असते ती शॉक ॲब्सॉर्बरसारखं काम करत असते आणि मागचे फॅसेट जॉईंट जे असतात ते आपल्याला मोबिलिटी देत असतात, म्हणजे खाली वाकणे, मागे वळणे, हे सगळे ते बघत असतात. तर आजकाल जे आपण म्हणतो की का ही पाठदुखी आणि मानदुखी कॉमन होते, त्याचे मुख्यतः पाच कारणं असतात. एक तर वयानुसार झालेली मणक्यांची झीज, त्याला आपण म्हणतो डिजनरेटिव्ह कंडिशन्स. दुसरं म्हणजे इन्फेक्शन, तिसरं म्हणजे ट्रॉमा. तुम्हाला माहिती की इंडिया हा ट्रॉमाचा हब आहे, आपल्याकडे खूप सारे रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट्स होत असतात आणि त्यामुळे ट्रॉमा झाल्यामुळे पण इजा होते मणक्यांना आणि खूप साऱ्या लोकांना हे सगळे प्रॉब्लेम्स होत असतात.
आणि काही रेअर कारणं असतात जसे की पाठीच्या मणक्याचे ट्युमर्स आणि इन्फेक्शन. आता जर तुम्ही याच्यात बघाल तर मुख्य कारण हे लाईफस्टाईल रिलेटेडच असतात, म्हणजे की जसं की वाढलेलं पोट, ओबेसिटी किंवा चुकीच्या पद्धतीने तुम्ही स्लाउच करणं, वर्क फ्रॉम होम झाल्यापासून लोकं खूप चुकीच्या पद्धतीने काम करतायत किंवा खाली वाकून ओझं उचलणं, प्रोलॉंग सिटिंग जॉब्स आणि प्रोलॉंग टू व्हीलर ड्रायव्हिंग हे खूप सारे कॉमन कारणं आहेत ज्याच्याने पाठदुखी आणि मानदुखी कॉमन असते. दुसरा प्रश्न तुम्ही हा विचारला की हे आपण याचं निदान कसं करतो. त्याचं अचूक निदान करायला स्पाईन स्पेशलिस्ट जे की आम्ही पहिले तर पेशंटचं डिटेल एक्झामिनेशन करतो आणि दोन तपाच्या दोन प्रकारच्या तपासण्या आम्ही ऑर्डर करत असतो, एकतर एक्सरे आणि एम आर I. एक्सरेत काय कळतं तर एक्सरेत हाडांची जी अलाइनमेंट आहे ती बरोबर आहे का पुढे मागे सरकलेले आहे ते आपल्याला एक्सरेत कळतं. आणि एम आर आयमध्ये काय कळतं की एम आर आयमध्ये ही जी चकती आहे आणि हे नसांचं बंडल आहे हे कुठं दाब देतं आहे की नाही हे आपल्याला एम आर आयमध्ये चांगल्या पद्धतीने कळत असतं. तर बेसिकली या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने आपण मणक्यांचे अगदी अचूक निदान करू शकतो.
नक्कीच डॉक्टर, आता निदान तर आपण करू शकतो, पण त्याआधी आपण असं म्हणूया की उपचारांपेक्षा प्रतिबंध चांगला, Prevention is better than cure.
Yes, exactly.
पण मग आता या निरोगी मणक्याला कसं ठेवायचं, मणक्याची काळजी कशी घ्यायची, त्याला निरोगी कसं ठेवायचं?
नाही, खूप चांगला प्रश्न हा विचारलेला आहेस आणि ॲक्च्युली इथं येण्यामागचं मुख्य कारण माझं हेच आहे की आपण कशा पद्धतीने हे जे मणक्यांचे आजार रॅपिडली समाजात वाढत चालले हे आपण कसे थांबवावे. तर prevention is always better than cure हे जसं आपण म्हणत असतो. तर सगळ्यात पहिले प्रिव्हेन्शन करण्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी मी सांगू इच्छितो. एक तर चांगल्या पद्धतीचं पोश्चर मेंटेनन्स, दुसरा चांगला आहार आणि योग्य एक्सरसाइज, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपल्याला काही आजार झालाच तर स्पाईन स्पेशालिस्टचं कन्सल्टेशन. तर आता प्रिव्हेन्शन म्हणजे काय, तर बरेचसे लोकं आपले हाऊस जे काही कामांचं जे स्वरूप आहे ते सिटिंग काइंड ऑफ जॉब हे आजकाल वाढत चाललेलं आहे. तसं तुम्ही स्क्रीनवर बघाल, करेक्ट पोश्चर म्हणजे काय हे या आम्ही स्लाईडमध्ये दाखवतो आहे. म्हणजे नेमकं पाठीला सपोर्ट कसा घ्यायचा, तुमचा लॅपटॉपचा डेस्कटॉपचा अँगल किती पाहिजे, तुमच्या पायांना सपोर्ट ठेवला पाहिजे, हे सगळे त्यातले उदाहरणं आहे. नंतर जेव्हा आपण एक्सरसाइज पार्टवर येतो तेव्हा असं वाटतं की एक्सरसाइज म्हणजे डोळ्यासमोर पिक्चर येतं की जिमला जातोय, दोन दोन तास व्यायाम करतोय, असं काही गरजेचं राहिलं नाही आहे. एक्सरसाइज आपण खूप सिम्पल पद्धतीने back core muscle strengthening exercises करू शकतो. ते की जसं तुम्हाला स्लाईडला बघत असाल की डब्ल्यू एक्सरसाइजेस म्हणजे याच्यात तुम्हाला हात वर करून पाठीचे कोर मसल तीन ते पाच सेकंदांसाठी ब्रेथ होल्ड करून तुम्ही करू शकतात. तसंच लेग स्ट्रेंथ, पायाचे मसल्स हे सगळ्यात लॉंग मसल्स असतात आणि ते बऱ्यापैकी आपली एनर्जी कन्झम्पशनमध्ये मदत करतात. तर हे हाफ लेग स्क्वॅट हे पण खूप चांगल्या पद्धतीचं व्यायाम आहे आणि जो एल्डरली लोकं पण योग्य पद्धतीने करू शकतात.
सो खूप फेमस म्हण आहे की it's never too early to start prevention and never too old to exercise. So basic ह्या तीन ते चार पद्धतीच्या एक्सरसाइजेस करून आपण आपले मणक्याचे स्वास्थ्य चांगले ठेवू शकतो. याच्या व्यतिरिक्त दुसरा पार्ट जो मी म्हटला की डाएट. डाएट म्हणजे काय, तर आपली डिश जी मी सांगितली ती ऐंशी टक्के पाण्याने बनलेली असते. आपण सगळ्यांनी योग्य पद्धतीने हायड्रेशन करून खूप चांगल्या पद्धतीने मणक्याचे स्वास्थ्य ठेवू शकतो. कॅल्शियमचं प्रमाण कशा कशात घेतलं पाहिजे हे मी स्क्रीनमध्ये दाखवलंच आहे. त्याप्रमाणे व्हिटॅमिन डी पण खूप सारं इसेन्शियल प्रमाणात असतं आणि त्याची गरज चांगल्या मणक्यांच्या आणि ओव्हरऑल हाडांच्या स्वास्थ्यासाठी गरजेचं असतं. लोकल व्हिटॅमिनचे सोर्सेस हे रागी, नाचरा, नाचणी, राजगिरा, तीळ ह्या सगळ्या पद्धतीचे असतात. आणि योगासनं हे सगळ्यात सगळ्यात उत्तम प्रकार आहे आपल्या मणक्यांची निगा राखण्यासाठी.
अच्छा डॉक्टर, आजकाल आपण स्पॉन्डिलायसिस, लंबर कॅनल स्टेनॉसिस असे बरेचसे प्रकार, सायटिका अशा सगळे शब्द ऐकतोय.
हो हो सायटिका. सो आजकाल गुगलमुळे सगळेच काही डॉक्टर झालेले आहेत आणि त्यामुळे ह्या टर्मिनॉलॉजीज घराघरातमध्ये की मला स्पॉन्डिलोसिस झालं, आमच्याकडे पेशंट येऊन सांगतात डॉक्टर मला लंबर कॅनल स्टेनोसिस झालं. तर बेसिकली हे ग्रुप ऑफ सिम्पटम्स असतं. स्पॉन्डिलोसिस हा काही आजार नाही आहे. याच्यात एकाच वेळी तुम्हाला हाताला मुंग्या येणं, पायाला मुंग्या येणं, हातातनं वस्तू सुटणं, डोकं दुखणं, मान दुखणं, हे सारे ग्रुप ऑफ सिम्पटम्स क्लब होतात. आणि याचं आपण योग्य पद्धतीने जर व्यायाम आणि एक्सरसाइजेस केले तर प्रिव्हेंट करू शकतो. दुसरं, जसं तुम्ही सायटिकामधले म्हणलं तर हा एक खूप मजेशीर किस्सा आहे. पेशंट आमच्याकडे येऊन म्हणतात डॉक्टर आमच्या पायाकडे कळ येते आणि आम्ही x ray M R I करून त्यांना डायग्नोज करतो तुमच्या लंबर स्पाईनमध्ये प्रॉब्लेम आहे. तर त्यांना असं वाटतं की डॉक्टर प्रॉब्लेम तुम्ही म्हणताय स्पाईनमध्ये त्रास आम्हाला पायाकडे, तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ जर तुम्ही बघाल तर याच्यावरून तुम्हाला कळेल की कसं असतं ना, मणक्यांमधनं ज्या नसा बाहेर येतात त्या अगदी अशा इलेक्ट्रिकच्या वायरसारख्या पायाकडे येत असतात आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तशी ही चकती मागे सरकून या नसेला दाब देते आणि दाब दिल्यामुळे ती नस ज्या मार्गाने पायाकडे येते त्याला त्रास होतो, यालाच आपण शियाटिका म्हणतो. आणि हे कालांतराने याचं रूपांतर लंबर कॅनल स्टेनोसिसमध्ये होतं, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. आणि हे मणके मग एक दुसऱ्यांच्या पुढे सरकायला लागतात आणि यालाच स्पॉन्डिलोलिस्थेसिस असे आम्ही म्हणत असतो.
नक्की सर, आपण डॉक्टरांकडे आणखी याविषयी माहिती घेणार आहोत. तसंच आपला पाठीचा कणा, आपला मणका निरोगी कसा ठेवायचा याबद्दल सुद्धा त्यांच्याकडनं टिप्स घेणार आहोत. मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक साम संजीवनीमध्ये. तर ब्रेक नंतर आपलं स्वागत. आपल्यासोबत आहेत रुबी हॉल क्लिनिकचे डॉक्टर श्रीकांत दलाल. सरांशी आपण चर्चा करतो की मणक्याचं स्वास्थ्य आपण कशा प्रकारे निरोगी ठेवू शकतो. सर, मणक्याचे आजार जे आहेत विविध, त्याच्यावर उपचार काय आहेत विविध?
तर मणक्याच्या आजारांवर उपचार पद्धती अगदी अगदी सोपी आणि साधी आहे. ऑलमोस्ट अठ्ठ्याण्णव टक्के पेशंट हे फक्त लाईफस्टाईल मॉडिफिकेशन आणि काही सिम्पल गोष्टी चेंज करून बरे होऊ शकतात. बाकीचे जे दोन पर्सेंट पर्श लोकं आहेत त्यांना आम्ही ट्रीटमेंटमध्ये काय देतो तर बेसिक सूज कमी करायच्या गोळ्या, काही फिजिओथेरपीचे एक्सरसाइजेस आणि हे सगळे करत असतो. तर हे पण त्यातनं बरे होतात. पण दोन पर्सेंट लोकं यातनं पण बाहेर पडतात जे सगळं करून ज्यांना फरक नाही पडत. ते कोण, तर ज्यांना अनकंट्रोल पेन असतं आणि मुंग्या येत असतात हातापायात, ज्यांचा तोल जायला लागतो, ज्यांची हातापायाची ताकद कमी व्हायला लागते.
चालताना त्यांना असं वाटतं की आपण एका बाजूला पडून जाऊया, हातापायाला विकनेस येतो. तर हे सगळे पेशंट असतात ज्यांना स्पाईन स्पेशलिस्टची गरज असते. तर याच्यावर उपाय करताना आम्ही मेडिसिन सांगितल्या, फिजिओथेरपी सांगितल्या. याच्या व्यतिरिक्त एक अजून एक नवीन ॲडव्हान्स मॉडॅलिटी म्हणजे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, त्याच्यात आम्ही म्हणतो याला पेन ब्लॉक किंवा सिलेक्टिव्ह नर्व ब्लॉक. याच्यात काय असतं तर आमच्या ऑपरेशन थिएटरमध्ये एक स्पेशल फ्लुरोस्कोपी नावाचं मशीन असतं, त्यात बघून आम्ही विशिष्ट मणका जो ज्याला सूज आली आहे किंवा ज्या नस दाबली गेली आहे तिथं जाऊन आम्ही एक इंजेक्शन देत असतो आणि त्याच्याने सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट पेशंटचं पेन बरं होतं आणि त्यांना मणक्याची शस्त्रक्रिया आपण अशा पद्धतीने टाळू शकतो.
अच्छा, आता डॉक्टर तुम्ही फार महत्त्वाचा शब्द वापरलात, सर्जरी, शस्त्रक्रिया, आणि याला सगळेजण घाबरतात, बरेच गैरसमज सुद्धा आहेत, त्याविषयी काय सांगाल?
खरं आहे. मी म्हणेल मणक्याची शस्त्रक्रिया वीस तीस वर्षापूर्वी वेगळी होती. जसं सगळे टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स होते, भारत वीस वर्षापूर्वी कुठं होता आणि आज आपण कुठं चंद्रयानापर्यंत पोहोचलो आहे. तसंच सगळ्याच मेडिकल फील्डमध्ये याच्यात ॲडव्हान्समेंट होत आहे आणि त्यातलं spine surgery has evolved in a great sense. म्हणजे बरेच मिथ्स किंवा शंका अशा असतात की डॉक्टर मला परत चालता येईल का, परत ऑपरेशन केल्यावर मी किती वेळाने माझा जॉब जॉईन करू शकेल, किती वेळाने four wheeler two wheeler join करू शकेल, किती दिवस मला पडून राहावं लागेल बेडवर. ते सगळे मिथ्स असतात आणि त्यासाठी मी तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ दाखवू इच्छितो. तर हा मुलगा माझ्याकडे बारामतीच्या पाड्याहून आला होता. लिटरली त्याच्या आईवडील तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये, ते त्याला ड्रॅग करून आणतात, त्याला ओढून आणतात आणि ऑपरेशननंतर सहा आठवड्यानंतर आम्ही याच्यावर रोबोटिक शस्त्रक्रिया केली आहे आणि त्याच्यानंतर तो अगदी व्यवस्थितपणे चालतोय. एक सहा आठवड्यात तुम्ही बघू शकतात की त्याच्यात किती मोठ्या प्रमाणात ट्रान्सफॉर्मेशन झालं आहे. तर हे मिथ्स किंवा मी मिथ्स याच्यासाठी म्हणेल कारण की आजकाल आम्ही शंभर टक्के गॅरंटी देतो पेशंटला की तुम्हाला काही होणार नाही. याच्यासाठी जनजागृती करायची खूप मोठी गरज असणे आणि मला वाटतं तुमच्या साम टी व्हीच्या माध्यमातून आपण जरूर आज हा मेसेज लोकांपर्यंत पोहोचूया की आजकाल न्यूरो मॉनिटरिंगसारखं अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आली आहे. म्हणजे काय की आम्ही जेव्हा मज्जारज्जू किंवा मेंदू या जवळच्या नाजूक स्ट्रक्चर्सकडे जातो तेव्हाच न्यूरो मॉनिटरिंगवर आम्हाला रेड सिग्नल येतो की ह्या एरियात जाऊ नका आणि आम्ही त्या एरियात न जाता पेशंटचे संभाव्य होणारे कॉम्प्लिकेशन जसं की पॅरालिसिस हे टाळू शकतो. आणि फॉर्च्युनेटली रुबी हॉल क्लिनिक येथे आमच्याकडे न्यूरो मॉनिटरिंग हे इन हाऊस फॅसिलिटी आमच्याकडे ती आहे.
अच्छा डॉक्टर, सगळ्यात महत्त्वाचं मला तरुणांच्या बाबतीत विचारायचं आहे. आजकाल कमी वयातच, तरुण तारुण्यातच ऐन मणक्याचे विकार, मानदुखी, पाठदुखी हे सगळं वाढतंय, तर यावर काय आधुनिक उपचार आहेत?
तर यावर जसं तुम्ही बरोबर म्हटलात की लहान मुलं आजकाल खूप सारे कॉम्प्युटर आणि मोबाईल बघायला लागले आणि यालाच आम्ही म्हणतो कॉम्प्युटर मोबाईल सिंड्रोम. तर याच्यात काय होतं की नॉर्मली देवाने आपल्या शरीराची जी रचना केली आहे त्याच्यात आपले आपली जी मान आहे ती अशी सरळ ठेवण्यासाठी बनलेली असते आणि तुम्ही बघाल जसं स्क्रीनवर पण बघ बघू शकतात की याच्यात आपल्या मेंदूचं एक पाच ते सात किलो वजन जे आहे ते आपल्या मानेच्या मणक्यांवर आयडियली जायला पाहिजे. पण ज्या मोस्ट कॉमन पोझिशनमध्ये मुलं मोबाईल किंवा लॅपटॉप बघत असतात ती की अशी ज्याच्यात गेम खेळत असतात त्यात ऑलमोस्ट सिक्स्टी डिग्री बेंड त्यांना करावं लागतं आणि त्याच्यात सत्तावीस किलोपर्यंत वजन हे त्यांच्या मानेतनं जात असतं. तर जेव्हा हे पूर्वीच्या काळी व्हायचं तेव्हा आमच्याकडे याच्यावर काही फार मोठी टेक्नॉलॉजी नव्हती, पण आजच्या काळात आमच्याकडे सर्वायकल डिस्क रिप्लेसमेंटचा ऑप्शन आलेला आहे.
हम्म.
याच्यात आम्ही काय करतो तर जसं तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात की जी चकती मागे सरकून मज्जारज्जूला दाब देत असते ती आम्ही लेझर साह्याने ती चकती काढून टाकतो आणि त्याच्याऐवजी एक नवीन चकती ही तिथं टाकत असतो. ती चकती अगदी सेम फंक्शन करते जे तुमच्या नॉर्मल नॅचरल चकती करत असते आणि याच्याने खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट येतात. हेच जर प्रमाण वयोवृद्धांमध्ये म्हणजे साठीनंतर झालं तर आम्हाला फ्युजन नावाची सर्जरी करावी लागते, जी की तुम्ही स्क्रीनवर बघत आहात. तर ही पण दुर्बिणीद्वारे होत असते आणि याच्याने पण पेशंट लागलीच दुसऱ्या दिवशी घरी जाऊ शकतो.
हं, हं, हं. आणखी एक महत्त्वाचं की आता अ, मणक्याच्या शस्त्रक्रिया शस्त्रक्रियांमध्ये किंवा त्या सर्जरीजमध्ये लेजर लेझर सर्जरी आलेल्या आहेत, तर लेझर सर्जरीविषयी जरा सांगा.
यालाच आम्ही मिनिमल इन्व्हेसिव्ह स्पाइन सर्जरी असं म्हणत असतो, म्हणजे कमीत कमी बिना टाक्याची शस्त्रक्रिया. तर जसं तुम्ही स्क्रीनवर बघत आहात याच्यात काय होत असतं की एक चकती मागे सरकून विशिष्ट पायाच्या साईडला कळ येत असते. तर याच्यात अगदी तुमच्या बोटाच्या टिप एवढं आपण फक्त त्वचेला इन्सिजन देत असतो आणि आत काहीही डिसेक्शन न करता ही या पद्धतीच्या लेझरच्या ट्यूब जात जात असतात आणि त्याच्याने नसांवरचं प्रेशर हे निघत असतं. याचा फायदा हा असतो असतो की जसं तुम्ही बघाल की डावीकडे जी इमेज आहे माझ्या अंगठ्याच्या साईजची लेझरची ट्यूब आहे आणि पट्टी पण बाजूलाच लावली आहे, तर ते सोळा मिलीमीटरपेक्षा कमी ट्यूब आहे आणि त्यात जे दिसतं आहे त्यातनं आत ते तुमचा मज्जारज्जू आणि फ्री झालेली नस आहे. त्याचे फायदे काय होतात तर टिपिकल ओपन सर्जरीत आपल्याला अगदी एका टोकापासून तर दुसऱ्या टोकापर्यंत हे इन्सिजन देऊन खूप सारी चिरफाड होत असते, खूप सारं ब्लड लॉस होत असतं, पण याच्याने अगदी आम्ही सर्जिकल स्ट्राईक केल्यासारखा नेमकं त्याच पोझिशनमध्ये जात असतो आणि तिकडनं नसेचं प्रेशर काढून पेशंटच्या वेदनारहित करू करत असतो त्यांना.
हं, हं.
तर जसं तुम्ही व्हिडिओत बघत आहात, डाव्या बाजूला जो माणूस आहे तो सकाळी ॲडमिट झाला आहे with severe pain in his right lower limb आणि त्याच दिवशी संध्याकाळी ही बिना टाक्याची लेझर शस्त्रक्रिया करून तो अगदी व्यवस्थित हॅपीली घरी जातो आहे. तर हे याच्यामुळे आपण बदलू शकतो.
अच्छा डॉक्टर, मला एक सांगा, संपूर्ण भारतामध्ये फक्त चारच रोबोटिक स्पाइन सर्जन आहेत आणि तुम्ही म्हणजे डॉक्टर श्रीकांत दलाल हे त्यांच्यापैकी एक आहेत जे माझ्यासमोर बसलेत, तर त्याविषयी काय सांगाल?
रोबोटिक स्पाइन सर्जरीची ही एक पदवी मला कॅनडा एडमंटन येथून मिळालेली आहे. ही एक वर्षाची फेलोशिप असते आणि याच्यात आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने रोबो रोबो कसा वापरावा स्पाईनमध्ये याचं शिक प्रशिक्षण मिळत असतं. तर जसं तुम्ही बघाल की बऱ्याचशे याबद्दल मिथ्स असतात. लोकांना असं वाटतं की रोबो ऑपरेट करतो आणि डॉक्टर कुठेतरी चहा कॉफी पिक्चर बघत असतो, असं काही नसतं.
<laughs> तसं नाही आहे.
ॲक्च्युली आम्हीच ऑपरेट करत असतो. याच्यात फक्त आम्ही एक त्या रोबोला सॉफ्टवेअर आदल्या दिवशी फीड करतो आणि प्लॅनिंग करत असतो की कुठल्या साईडने, जसं तुम्ही बघत आहात हे रोबोटिक आर्म टाकून आपण योग्य पद्धतीने त्यात स्क्रू आणि क्लिप्स या टाकत असतो. याच्याने मज्जारज्जू जो आहे, जो की खूप नाजूक आणि अगदी महत्त्वाचं इम्पॉर्टंट स्ट्रक्चर आहे बॉडीतलं, त्याला इजा होण्याचा आपण संभाव्य इजा टाळू शकतो. तर जसं तुम्ही व्हिडिओत बघाल ना की हा ही आमची रुबी हॉलची ओटी आहे आणि याच्यात हा आमचा रोबोटिक आर्म असतो असा, आणि त्याच्यात आपण या पद्धतीने स्क्रू हे प्लेसमेंट करत असतो. हे बघा, तुम्हाला व्हिडिओत दिसत असेल. तर ह्या पद्धतीने आम्ही robotic spine surgery, cervical spine surgery करत असतो.
डॉक्टर, आपण पोटाचा पोटातनं पण ह्या सगळ्या शस्त्रक्रिया सर्जरीज करू शकतो का?
हो, ही अगदी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. याच्यात काय होतं की आम्ही पेशंटला एका कुशीवर झोपून पोटातनं ह्या पद्धतीचं ऑपरेशन करत असतो, मणक्याचं ऑपरेशन पोटातनं. तर याचा फायदा काय होतो की मागून जे आपले कोअर मसल्स असतात त्याचं स्ट्रिपिंग होत नाही, त्याला काही इजा होत नाही आणि पेशंटची रिकव्हरी अगदी फास्ट होते. याला आम्ही डे केअर सर्जरी असंही करू शकतो. तसं तुम्ही पिक्चरमध्ये बघत असाल की हे जे आमच्याकडे अडल्ट Scoliosis म्हणजे पाठीला व्यंग आलेले पेशंट आले होते आणि यांचं मी तीन लेवल ओलिफ म्हणजे ऑब्लिक लंबर इंटरबॉडी फ्युजन या पद्धतीने ऑपरेशन केलेलं आहे आणि हे अगदी लवकरात लवकर रिकवर झालेले आहे.
अच्छा, डॉक्टर, मणक्याला सुद्धा ऑस्टिओपोरोसिस होऊ शकतो?
हो, ऑस्टिओपोरोसिस हा इंडियात खूप कॉमन होतो आहे, कारण की आपल्याकडे जिरियाट्रिक पॉप्युलेशन म्हणजे माणसांचं वय जे सत्तरीपेक्षा जास्त आणि बायकांचं वय जे साठीनंतर जास्त हे होत चाललं आहे. पोस्ट मेनोपॉझल ऑस्टिओपोरोसिस पण खूप कॉमन आहे आणि याच्यामुळे हाडं अगदी ठिसूळ होत असतात आणि ठिसूळ झाल्यामुळे त्यांचं फ्रॅक्चर होत असतं. तर पूर्वीच्या काही आमच्याकडे याच्यावर काही मेजर उपाय नव्हते, पण आत्ता जसं तुम्ही बघत असाल की व्हर्टेब्रोप्लास्टी नावाचं एक अद्ययावत उपाय आमच्याकडे आलेला आहे. याच्यात आम्ही फ्लुरोस्कोपी मशीनमध्ये त्या फ्रॅक्चर झालेल्या मणक्यात छोट्याशा अमाऊंटमध्ये सिमेंट भरत असतो आणि पेशंटला पूर्णपणे पेन फ्री करत असतो.
अच्छा, आणखी एक महत्त्वाचं, मगाशी तुम्ही स्कॉल Scoliosis चा उल्लेख केला, तर त्याबद्दल थोडीशी माहिती.
Scoliosis म्हणजे पाठीला आलेलं व्यंग हे मु मुख्यतः मुलींमध्ये असतं. अगदी लहान वयात म्हणजे तेरा ते चौदा वर्षाच्या मुलींमध्ये हे आढळून येतं. आणि आज सोशल हा एक खूप मोठा सोशल स्टिग्मा आहे, त्यांचे लग्न होत नाही आणि खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. तर यांना आपण रोबोटिक किंवा नॅव्हिगेशन सर्जरी करून ते व्यंग पूर्ण सरळ करू शकतो. जसं की तुम्ही स्लाईडमध्ये बघू शकतात की अगदी सर्पेंटाईन झालेला स्पाईन आपण पूर्णतः स्ट्रेट करू शकतो.
अच्छा, स्पाइनल टीबी काय आहे?
इन्फेक्शन हे खूप one of the major reason of back pain and neck pain. आणि इन्फेक्शनमध्ये सगळ्यात कॉमन काही असेल तर ट्युबरक्युलोसिस. तर ट्युबरक्युलोसिसमध्ये होतं काय की जे दोन मणक्यांमधली चकती असते ती अगदी सडते आणि त्यामुळे मणक्याचा जो भाग असतो तो ठिसूळ होतो आणि त्यामुळे पेशंटला सिव्हिअर वेदना होतात. याच्यात आम्ही जी खराब झालेली चकती असते ती काढून त्याच्याऐवजी नवीन अशा पद्धतीने तिथं बोन ग्राफ्टिंग आणि करत असतो. तर मगाशी मी तुम्हाला जो अक्कलकुव्याचा मुलगा दाखवलेला होता, ॲक्च्युली त्याला स्पायनल ट्युबरक्युलोसिसच झाला होता आणि तो सहा आठवड्यात ह्या तंत्रज्ञानाद्वारे बरा झालेला तुम्हाला व्हिडिओ दिसतोय.
अच्छा डॉक्टर, आणखी एक मणक्याचा कॅन्सर
तर पेट स्कॅन हे एक खूप अद्ययावत डायग्नोसिसचं टूल झालेलं आहे आणि त्याची अवेलेबिलिटी जी आहे ती खूप इझिली लोकांपर्यंत झालेली असल्यामुळे मणक्याचे कॅन्सर्स हे पटापट डायग्नोस व्हायला लागलेत.
याविषयी.
हे पुण्यातल्या एक टीचर होत्या ज्या आमच्याकडे आल्या होत्या आणि तुम्ही बघू शकतात की त्यांच्या पायात अगदी अंगठ्या एवढीच ताकद राहिली होती, पण यांचा यांना हा डी फोर नावाच्या मणक्याचा म्हणजे चौथा मणका जो आहे तो ट्युमरमुळे पूर्ण त्यांचा उद्ध्वस्त झाला होता. तर आम्ही तो ट्युमर जसा ट्युमरचे प्रिन्सिपल्स असतात तो पूर्ण एन ब्लॉक एक्सरसाइज करून त्याचं रिकन्स्ट्रक्शन करून त्यांना पूर्णतः वॉकिंग करून करणं त्यांना शक्य झालेलं आहे. तर हे सगळे उपाय जे आहेत ते आपण ॲडव्हान्स टेक्निक्स वापरून करू शकतो विना का विना मेजर धोक्याचे.
खरं तर डॉक्टर श्रीकांत दलाल यांनी आतापर्यंत अनेक रुग्णांच्या मणक्याच्या शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. स्पाईन सर्जरीज आपण त्याला ज्याला म्हणतो, अत्यंत गुंतागुंतीच्या किचकट अशा शस्त्रक्रिया त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलेल्या पाडलेल्या आहेत. त्यापैकी काही रुग्णांच्या प्रतिक्रिया आपल्याकडे आहेत, त्या पाहूया.
खरंच मी ह्या त्रासातनं, ह्या पेनमधनं पूर्णपणे रिलीफ झालेले आहे. मी thank you म्हणेन श्रीकांत डॉक्टरांना, कारण मी खूप घाबरत होते. मला बरेच वर्षापासून हे मणक्याचं दुखणं होतं. जवळजवळ चौदा वर्ष मला हा त्रास होता, परंतु बोलता बोलता बघता बघता माझं हे दुखणं इतकं असह्य झालेलं की मला काहीच करता येत नव्हतं. माझा राईट हँड काम करायचं बंद झालेला होता. आणि मला खरंच माझ्या नातेवाईकांपैकीच माझ्या वहिनीने मला सांगितलं की तू जाशील तर डॉक्टर श्रीकांत दलाल डॉक्टरांनाच तू दाखव, कारण त्यांचाही खूप छान अनुभव होता डॉक्टरांच्या बाबतीत. त्यांची सर्जरी ही अतिशय सुंदर सर्जरी आहे. जसं की आपण मोतीबिंदूचं ऑपरेशन करतो अशा प्रकारे ही अगदी सिम्पल अशी सर्जरीची प्रोसेस डॉक्टरांची आहे. त्याच्यामुळे अग कोणत्याही प्रकारचं पेन होत नाही, काही त्रास होत नाही, नाही पथ्य पाळायचं. अगदी तुम्ही ऑपरेशन झाल्यावर आठ ते दहा दिवसातच एकदम ओके होऊन जाता, तुम्ही सगळी कामं करू शकता. एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये मला व्यवस्थित माझी सोयही झाली, व्यवस्थित माझं ऑपरेशन देखील झालं व मला एकही रुपया भरायला लागला नाही पॉलिसीमुळे. व डॉक्टरांनी खूप तिथे हेल्प केली. आपल्या हॉस्पिटलमधले स्टाफ सगळ्यांचे खूपच सह सहकार्याने माझं ट्रीटमेंट झाली. त्याच्यामुळे रुबी हॉस्पिटलचे पण मी धन्यवाद मानते आणि डॉक्टर श्रीकांत दलालांचे पण.
त्रास होत होता तुम्हाला?
मला मांडी घालता येत नव्हती, चालता येत नव्हतं आणि असं म्हणजे खाली फक्त जमिनीवर पडून बस. रुबी हॉलचे त्यांनी माझं एकदम एक नंबर ऑपरेशन केलं.
हं, हं. हं, हं,
मला कुठलाही त्रास नाही. आता अजून महिना व्हायचा आहे, अकरा तारखेला महिना होईल माझं ऑपरेशन करून.
हं. हं.
मी आठ दिवसातच चालायला लागलो लगेचच.
पूर्ण चालता येतं आता?
हा हा अजिबात काहीच त्रास होत नाही.
ऑपरेशन पूर्वीचा जो त्रास होतो पूर्ण?
आज फुल सक्सेसफुल झालेलं आहे, काही त्रास नाही.
आजच्या काळात लोकांना भीती खूप असते ऑपरेशन बद्दल. तुम्हाला?
हा, मला सुद्धा तीच होती अहो सर. मला नको म्हणायचे ऑपरेशन करू नका तुम्ही, नका नादी लागू डॉक्टरांच्या आणि ह्यांच्या, आपलं हे हाय ही तर राहू दे असंच. पण मी आलो रुबी हॉलला आणि मला दलाल डॉक्टर भेटले. ते म्हणले काही तुम्ही भिवू नका, मी सगळं व्यवस्थित करतो तुमचं.
जाता जाता आमच्या सगळ्या प्रेक्षकांना काय सांगाल?
मला वाटतं आपण सर्वांनी खूप मोठ्या प्रमाणात जनजागृती करायची गरज आहे. मणक्याचे आजार अगदी प्रत्येक घराघरात आहेत आणि फक्त निव्वळ फोबियामुळे लोक स्पाईन स्पेशलिस्टला कन्सल्टच करत नाही.
हं.
मी परत रिपीट करतो, अठ्ठ्याण्णव टक्के आजार हे तसेच बरे होतात. असं गरजेचं नाही की तुम्ही स्पाईन स्पेशलिस्टकडे आले म्हणजे तुम्हाला सर्जरीच करायची असं अजिबात गरजेचं नाही.
हम्म. खरंय. हं, हं, हं.
ठीक आहे. तर अठ्ठ्याण्णव टक्के आजार आम्ही काही बेसिक मेडिसिन्स आणि फिजिओथेरपीने बरे करतो.
हं, हं.
दोन टक्के लोक ज्यांना ऑपरेशन लागतं ते पण तुम्ही आत्तापर्यंत पाहिलंच आहे माझ्या व्हिडिओमध्ये की अगदी सक्सेसफुलरित्या आपण हे त्यांना आजारातनं बरे करू शकतो. तर चांगल्या क्वालिटी ऑफ लाईफ आपण सर्वांनी का नाही जगायची, हा माझा सगळ्यांना प्रश्न आहे.
हं, हं.
आणि प्लीज पुढच्या रविवारी म्हणजे सात एप्रिलला आम्ही मोफत मणके आणि हाडांची घनता तपासणीचं शिबिर रुबी हॉल क्लिनिक पुणे येथे आयोजित करत आहोत. तरी सर्वांनी याचा नक्कीच लाभ घ्यावा.
नक्कीच. तर रुबी हॉल क्लिनिक पुणे इथे मणक्याशी संबंधित सगळ्या तपासण्या ज्या आहेत त्या केल्या जाणार आहेत. त्यामुळे नक्कीच या सगळ्या सेवेचा, रुबी हॉल क्लिनिकतर्फे दिल्या जाणाऱ्या या सेवेचा लाभ घ्या. डॉक्टर श्रीकांत, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
Thank you thank you.
यानंतर साम संजीवनीमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन विषयांसह आणि नवीन तज्ज्ञांसह. तोपर्यंत नमस्कार.